नमस्कार मित्रांनो, मी Bahar Suryavanshi. मित्रांनो, ऐकावं ते नवलच. काल मित्राचा एका फोन आला, पत्नी पीडिताचा. त्याची बायको गांजा पिते, गांजा पितेने पकडलं त्याने. तर नंतर झालं त्यांचं वादावाद झालं सगळं, नंतर ती सोडून गेली त्याला. ठीक आहे, सोडून गेली. तर ते बऱ्याच वेळा झालं असं. तर त्याने काय केलं आहे की सगळी माहिती काढली की बाबा कुठे काय होतं पहिले लग्नाच्या आधी. तर त्याला समजलं की तिला कुठे अं, त्यांच्या तिच्या आईवडिलांनी पुण्याला कुठे त्या नशामुक्ती केंद्रामध्ये टाकलेलं होतं. तर बराच वेळ असं झालं की त्याने पकडलं की रा- मध्यरात्री उठून वगैरे गांजा प्यायची. तर आणि नंतर नंतर हाईट झाली की बाबा ल- ऑफिसमध्ये सुटल्यावरती ह्याला फोन करायची की बाई येताना माल घेऊन ये. हे असं असं पूर्ण व्हायला लागलेलं. त्याच्यामुळे त्याची हाय डोक्याची एकदम हे झाली आणि मग ते भांडण झालं आणि मग ते सेपरेट झाले. तर लग्न करायच्या आधी चौकशी करा. जसं तुम्ही मुलाची चौकशी करता तसं मुलीची पण चौकशी करा. आणि व्यसन हे दोघांना असू शकतं, मुलीला पण असू शकतं. आणि आजकालच्या जमान्यामध्ये तर मुलीचं तर असतं असतं. तुम्ही जरा चौकशी करा आणि मग नंतरच लग्न करा. विचार जर पटले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai.